चांगला क्लास पाहायला मिळेल. दरम्यान आपण स्थितीपूर्वक हा खेळ पाहिला तर अतिशय पद्धतीपूर्वक क्रिकेटची स्पर्धा रंगत असताना the first ball power प्लेची पहिली ओव्हर घेऊन आलाय सुनील पारदी. dahisar बी संघाकडून हा गोलंदाज आहे. यावेळेस स्लॅब केलाय, बॉल हवेमध्ये खेळलाय, पण इथून मात्र चेंडू जाईल का थांबेल? क्षणातच चेंडून घेतलेली फिरकी आणि इथून मात्र अंतिम क्षणाला हा अडवलेला बॉल हा नक्कीच आपण स्थितीपूर्वक पाहतोय. तोपर्यंत चांगली running and between the wicket, सहजरित्या तीन धावा कंप्लीट केलेले आहेत. यस, जय हनुमान क्रिकेट टीम फडकेपाडा सगळ्या कमिटी मेंबर्स सगळ्यांना विनंती करतो की आपण बाउंड्री लाईनच्या टच राहायचं आहे.
लगातार सहा वाईट टाकले चिंतामण बाबा यांच्याकडून पाचशे रुपये. नंतर तीन सिक्स मारले लगातार तरी पाचशे.
यस, चिंतामन दादा यांच्याकडून खेळाडूंचं मनोबल वाढवण्यासाठी एक कॅश प्राईज आलेले आहे. बॅक टू बॅक एखादा गोलंदाजानं सहा चेंडू व्हाईट टाकले तर त्याला पाचशे रुपयाचं कॅश प्राईज.
सहा वाईट सहा.
हा बॅक टू बॅक ना, सहा व्हाईट ना, का बॉलिंग मध्ये सहा,
बॉलिंगमध्ये
सहा वाईट टाकले तर आणि तीन षटकार मारले तर ही तीन हजार अर्थात पाचशे रुपये आहेत. काल तीन हजार होते, एका फलंदाजाला मिळले होते. तो फलंदाज कदाचित विलास ऑनलाईन त्याला पैसे आले होते मॅच फिनिश करण्याचं. आजही तसंच काही दृश्य आपण पाहतोय. पहा खेळाडूचा मनोबल कसा वाढेल त्यासाठी ज्या गोलंदाजानं कदाचित सहा चेंडू जर खराब टाकले, वाईट टाकले तर त्याला पाचशे रुपये मिळतील. ज्या फलंदाजानं बॅक टू बॅक तीन जर षटकार ठोकले तर त्याला पाचशे रुपये मिळतील. दरम्यान कुठेतरी एक धाव आली, त्यानंतरची कोशिश मैदानाच्या आतमध्ये तीन चेंडूंचा खेळ संपलाय. तीन चेंडूमध्ये आतापर्यंत सॉरी चार चेंडूंचा खेळ संपलाय आणि चार चेंडूमध्ये आतापर्यंत धावा आलेल्या आहेत त्या सहा. सुनील पारदी गोलंदाजी ट्रॅकवर. पहा गोलंदाज मुलगा आहे, एसटी रक्षक बाप आहे, क्या बात आहे. म्हणजे मुलाचं बॉडी लँग्वेज वाढलं परंतु वडिलांचं बॉडी लँग्वेज आता कमी होत आलंय. पाहतोय आपण बऱ्याच वर्षापासून आपण अनिलला पाहतोय, दोन मुलांना घेऊन तो आजही या dahisar बी संघामध्ये खेळतोय आणि अतिशय जणू काही युवा पिढीच्या खेळाडूला लाजवेल असा अनिलची बॅटिंग आम्ही काल पाहिली. दरम्यान कुठेतरी दबाव प्रेशर हे नक्कीच आहे आणि तो दबाव प्रेशर मात्र क्रिकेटच्या पटलावर.
टोटल धाब्यांचा डिपेंडमय खेळ एका षटकाच्या समाप्तीनंतर धावपट्टीवरती सहा धावा आलेले आहेत. फायनलची लढत नितेश गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती नक्की झालाय, ज्याच्या पाठीवरती डबल थ्री डबल थ्रीचा आकडा आहे, अर्थात हार्दिक पांड्या फॅन, आणि तो मात्र कशा प्रकारे गोलंदाजी करणार या ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये हेच आपण पाहतोय. सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये अक्षय आणि एका बाजूला वामन, ही जोडी अतिशय घातकमय जोडी आहे बांधणवाडी टीम संघाची. नितेश यावेळेस गोलंदाजी ट्रॅकवर, समोर फलंदाज वामन. पहा अंतिम क्षण चेंडू कट झालाय आणि त्यानंतरच आपण पाहिलं तर पंचांचा इशारा आला is dot चेंडू आणि डॉटबॉलच्या साहाय्यानं धावफलकावरती धावा आहेस. त्यातील प्रत्येक बॉलला एक एक धाव आतापर्यंत कंप्लीट झालेली आहे. या ओव्हरमध्ये आतापर्यंत एक चेंडू निर्धाव आलेला आहे. पुन्हा एकदा वामन गोलंदाजी मार्कवर, नितेशला आपण पाहतो. स्टेट ऑफ फटका, यावेळी चेंडूला ट्रॅव्हल केलं, क्षेत्ररक्षक सुनील त्या ठिकाणी नक्कीच आहे, परंतु चेंडू उचलणार फेकणार तत्पूर्वी अवघ्या या बॉलवरती मिळत आहेत त्या दोन धाबा आणि या दोन धाबेच्या मदतीनं टोटल धाबेंचा खेळ पुढे सरलाय आठ या धाबेंवर. सलामीच्या जोडीला मात्र अतिशय चांगला परफॉर्म करायचा आहे, तो परफॉर्म मात्र होत असताना एका बाजूला अक्षय तर दुसऱ्या बाजूला आपण नक्कीच पाहतोय वामन. यावेळेस फटका फासलाय, बॅक टू the fielder, इथे क्षेत्ररक्षक.
करायचा आहे तो परफॉर्म मात्र होत असताना एका बाजूला अक्षय तर दुसऱ्या बाजूला आपण नक्कीच पाहतोय वामन. यावेळेस फटका फसलाय.
यस, कुठेतरी प्रेशर आलंय, खेळाडू क्रमांक पहिला बाद झालाय. आता मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. दडपण प्रेशर हे नक्कीच आपण पाहिलंय. कुठंतरी प्रेशरमय चेंडू आणि तो प्रेशरमय बॉल मात्र. दरम्यान पुढचा बॉल पुन्हा एकदा सज्ज, एक विकेट बाद झालेला आहे. प्रेशर आलाय. पुन्हा एकदा ऑफ स्टंपचा बॉल, नवीन फलंदाज चेतनला आपण पाहतो. आतापर्यंत जर विचार केला तर चार चेंडू या गोलंदाजानं फेकले, फक्त दोन रन, एक विकेट. क्या बात आहे नितेश. dahisar बी संघाचा हा गोलंदाज आहे, अतिशय चांगल्या पद्धतीपूर्वक गोलंदाजी करतो आहे.
पुन्हा एकदा ऑफस्टंपचा बॉल, बॅट आणि चेंडूमध्ये कॉम्बिनेशन काय जुळत नाहीये. पुन्हा एकदा निर्धाव बॉल उभाच उभा ठेवलाय बांधणवाडी टीमच्या या खेळाडूंना. आत्ता मात्र या ओव्हरमधील कदाचित शेवटचा चेंडू पेंडिंग असावा, शेवटचा बॉल मात्र शिल्लक असावा. स्कोर आहेच त्यातील आठ धावांवर. यावेळेस मात्र चेतनच्या बॅटमधनं चेंडूला ट्रॅव्हल केलाय. लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आहे, इथे काय होईल? यस, दोन रना मात्र कंप्लीट झाल्यात आणि या दोन धाबेच्या मदतीनं दोन षटकांचा मात्र खेळ संपलाय आणि प्रत्येक ओव्हरमध्ये पाचची सरासरी गाठत असताना धावफलकावरती दहा धावसंख्या इथे उभारल्या गेलेल्या आहेत. यस, खऱ्या अर्थानं वीस ते पंचवीस धावा आल्यात ना तर मॅच मध्ये रंगत निर्माण होईल. येऊ दे, येऊ दे, गाडी जाऊ द्या, ती गाडी जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, मॅच थांबा दोन मिनिटं, तो डंफर जाऊ द्या.
नाना मोकाशी.
यस, दरम्यान आपण पाहिलं तर समाजसेवक आदरणीय नाना मोकाशी, खार्डी गावचे एक अतिशय दर्जेदार व्यक्तिमत्व, त्यांचं नक्कीच इकडे आगमन झालेलं आहे. या स्पर्धेत आपण हार्दिक स्वागत करूया. नानासाहेब मोकाशी, नक्कीच त्यांचं आगमन झालंय. त्यांना विनंती करतोय की आपण आज समोर त्या डंपरच्या आसपास गाड्या येतील त्या काढा मित्रांनो. पुन्हा एकदा चेंडूला ट्रॅव्हल केलाय, इथे फिल्डर आहे परंतु अवघ्या तिकडे एकच मिळणार कारण वर चेंडू गेला. यस, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर नानासाहेब मोकाशी यांचं नक्कीच आगमन झालंय. पुन्हा एकदा बऱ्याच वर्षानंतर आम्ही त्यांना पाहतोय या स्पर्धेच्या माध्यमातून आणि अतिशय खार्डी गावाचे अतिशय दर्जेदार व्यक्तिमत्व आणि नक्कीच कर्तव्याच्या पायऱ्या स्थितीपूर्वक सांभाळण्यासाठी बॅटिंग करणार आहे फलंदाज नक्कीच आपण पाहतोय. दरम्यान सागर पारधी, ऑफस्टंपचा बॉल, बॅट आणि चेंडूमध्ये कॉम्बिनेशन होत नाहीये. अकरा धावा स्कोरबोर्डवरती नक्कीच आपण पाहतोय. इथून मात्र तुम्हाला प्रेशरमय बॉल खेळावा लागणार आहे. प्रत्येक ओव्हरमध्ये तुम्हाला षटकार किंवा चौकार ठोकावा लागणार आहे, पण तो षटकार चौकार मारला जाईल का? Is good ball, dot बॉलच्या सांगत एक आली. बस, बाईकच्या रूपानं कदाचित ही एक धाव आलेली आहे. टोटल स्कोर बारा धावा complete. The next ball over the wicket, Sagar Pardhi. यावेळेस मात्र अक्षयच्या बॅटमधनं चेंडूला ट्रॅव्हल केलाय, आसमानी फटका आहे, चेंडू आउट ऑफ the सीमा रेषा बाहेर. दन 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 दन.
Complete. The next ball over the wicket. Sagar Pardhi. यावेळेस मात्र अक्षय चेंडूला ट्रॅव्हल केला, आसमानी फटका आहे, चेंडू आउट ऑफ the सीमारेषा बाहेर.
पहा, किमान किमान येणारे तीन चेंडूवरती अजून जर एखादा मोठा फटका आला तर मॅच मध्ये रंगत निर्माण होईल. अरे मॅचच्या मॅच आपण पाहिले तर अठरा बॉल मध्ये पंचवीस धावा कमबॅक केलेले आहेत गोलंदाजी करत असताना या गोलंदाजानं, अर्थात या टीमनं, बांधणवाडी टीमनं. आतापर्यंतचा प्रवास आपण पाहिला तर धावपट्टीवरती अठरा रन मात्र कंप्लीट झालेले आहेत. पुढचा बॉल ओव्हर the wicket मारा करणारा गोलंदाज नक्कीच आहे. प्रेशर मध्ये आलाय, प्रेशर मध्ये आलाय, प्रेशर मध्ये आलाय हा गोलंदाज अक्षय. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर मागच्या सामन्याचा हा सामनावीर हिरो प्रयत्न नक्कीच करतोय आणि इथून मात्र प्रयत्न करणं खूपच स्थितीपूर्वक आहे. पुन्हा एकदा लॅप केलाय, पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा होईल त्यापर्यंत अंतिम क्षण एक जोर कमी पडाला आणि
पुन्हा एकदा लॅप केलाय, पुन्हा एकदा दुसरा होईल त्यापर्यंत
खेळ अर्थातच जाऊन पोहोचलाय, आज त्या तीरावरती थांबवलाय. अर्थात अठरा रन इथे स्कोरबोर्ड वरती. अजूनही आपण विचार केला तर या ओव्हर मधील दोन चेंडू मात्र पेंडिंग असणार आहेत, तर दोन बॉलवरती एखादा मोठा फटका बसणं हे खूपच गरजेचं असेल. तर नेक्स्ट बॅटमॅन खऱ्या अर्थानं मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला आहे अनिल. दरम्यान आपण पाहिलं तर अनिल बॅटिंग करण्यासाठी गेलाय, कारण शेवटील दोन चेंडू शिल्लक, एखादा मोठा फटका सामन्याच्या कर्तव्याच्या पायऱ्या पुढे नेऊ शकतो, टार्गेट मोठं रचू शकतो. कारण किमान किमान जरी पंचवीस आल्या तरी तुमचे गोलंदाज रोखतील हे मात्र शंका नाहीये. यस, लेग ऑफस्टंपच्या अतिरिक्तता बाहेरचा बॉल आहे. इथून मात्र अनिलला वाईटनं धावसंख्या मिळतोय आपल्या टीमला. एकोणीस धावा स्कोरवर नक्कीच आपण पाहतोय. यावेळेस स्लॅप केलाय, बॉल हवेमध्ये आहे, इथे काय घडेल, परंतु नो मॅन्स लाईन अंतिम क्षणाला इथून मात्र
संख्या मिळतोय आपल्या टीमला. एकोणीस धावा स्कोरवर नक्कीच आपण पाहतोय.
यावेळेस
स्लॅप केलाय, काय घडेल, परंतु नो मॅन
जवळपास तेवीस धावा, twenty three runs, but two wicket is loss team, three two wicket is loss team Bandanwadi. या ओव्हरमधील पुढचा बॉल नक्कीच आपण पाहतोय. पुन्हा एकदा समोरच्या दिशेला ट्रॅव्हल केला आहे, परंतु इथून काय घडतोय, क्षेत्ररक्षकांना अतिशय चांगली कामगिरी केली आहे, बॉल अडवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु इथून दुसऱ्या धावेचा प्रयत्न, यस, फलंदाज बाद होणार आहे अनिल. अशा स्थितीत
अतिशय चांगली कामगिरी केली आहे.
बॉल आउट.
होण्याचा प्रयत्न केला
इथे.
खेळाडूंना. पहा, मागच्या मॅच मध्ये पंजाब पंचवीस रन कमबॅक केल्या होत्या, रोखल्या होत्या, परंतु या मॅच मध्ये त्याच पंचवीस धावा आता कदाचित रोखल्या जातील का? पंचवीस पेक्षा एक जास्त एक्स्ट्रा रन काढावे लागेल टीम दहिसर बी या संघाच्या खेळाडूंना.
पांढरा कुठे गेला?
चला स्पीडअप करा टीम दहिसर बी. येणाऱ्या अठरा बॉलमध्ये तुम्हाला सव्वीस रन कंप्लीट करावे लागतील.
सगळे फील्ड दोन्ही टीम लावले ना.
हा यस, सहा चेंडू वाईट आणि बॅक टू बॅक तीन षटकार. चला आपण नक्कीच मिळालेल्या इनिंग ब्रेकमध्ये
सत्कार करता करता थांबता मॅच मॅचवर थांबतो ना.
अर्थात शेवटच्या क्षणाला या मॅचचा चित्रपलटी होईल का? कारण पहिल्या पूर्वार्थात आपण पाहिलं तर बांधणवाडी टीमनं पंचवीस धावा मारलेले आहेत, पंचवीस धावा काढलेल्या आहेत. येणाऱ्या उत्तर अर्थात मी तर म्हणेन की सव्वीस धावा काढाव्या लागतील दहिसर बी संघाला. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये नितेश आणि सुनील दाखल झालेले आहे, परंतु इथून मात्र पंचवीस धावा मागच्या मॅचमध्ये आपण बांधणवाडीचं विचार केला तर मागच्या मॅचमध्ये बांधणवाडी टीमनं पंचवीस धावा रोखल्या होत्या. आता या मॅचमध्ये याच बांधणवाडी टीमला जवळपास सव्वीस धावा रोखायच्या आहेत. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेली आहे. सुनील पारदी आणि त्याची साथ देईल
बोल ना आलं ना
हितेश नितेश आहे. पॉवर प्लेची पहिली ओव्हर घेऊन आला या चेतन, परंतु पाहतोय आपण अतिशय चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण गोलंदाजी करणं आता तुमच्या मनामध्ये भान ठेवावं लागेल की गोलंदाजी आता आपल्याला चांगलीच करायची आहे. जितकी गोलंदाजी तुमची चांगली होणार तितकी तुम्हाला क्षेत्ररक्षकी पण चांगली करावी लागेल. तर या स्पर्धेची ट्रॉफी किमान किमान एक ट्रॉफी तुम्हाला कुठली तरी मिळेल, परंतु ती कुठली मिळेल, फर्स्ट क्रमांक की सेकंड क्रमांक, हे कळणं खूप गरजेचं आहे. आता या चमचमत्या ट्रॉफीवरती कुठला आपल्या संघाचं नाव कोरला जाईल ही लढत मैदानाच्या आतमध्ये होणार आहे. जय हनुमान क्रिकेट टीम फडकेपाडा आयोजित स्पर्धा आणि या स्पर्धेतला आज शेवटील दिवस आहे. यस, पहिलाच बॉल डॉट बॉल, क्या बात आहे, अतिशय चांगली गोलंदाजी. चेतन खऱ्या अर्थानं आज दिवसभर चांगला परफॉर्म दाखवलं या बांधणवाडी टीमनं, पण तू जर विचार केला तर सुनील सारख्या खेळाडूला उभाच उभा ठेवलाय. सव्वीस धावा काढाव्या लागतील येणाऱ्या सतरा बॉल्समध्ये, त्या काढल्या जातील की थांबवल्या जातील हे दृश्य आपण नैसर्गाच्या कुशीमध्ये बसलेले मैदान आहे. फडकेपाडा आयोजित स्पर्धा, परंतु चेंडूला ट्रॅव्हल केलं शॉर्ट स्केअरलेग क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक तिथे उभा आहे, परंतु अवघड स्थितीपूर्वक बॉल आणि या मिळतील
किती धावा या गाणं धावतोय.
पंच एक की दोन, दोन. आणि नक्कीच आपण पाहतोय वर चेंडू गेला तर दोन आहेत, परंतु तिथेही काहीतरी बंधन आहे. आउटस्पीड थोडीशी खराब, स्किट रचली, रेषा आखले आम्ही तिकडे. दोन्ही साईडला तुम्ही फ्लॅग, व्हाईट फ्लॅग तुम्हाला दिसत असेल, तिकडून गेला तर वेगळा निर्णय, इकडून गेला तर चौकार किंवा षटकार. Yes, definitely next ball. यावेळेस फटका फसला आहे, परंतु चेंडू जाईल का डिक्लेअर क्षेत्रात? अंतिम क्षण चेंडूला अडवलंय, परंतु एकच धाव तिथे मिळणार, कारण तिथे असलेल्या ज्या खड्ड्यामध्ये चेंडू पडला आणि एका धावेच्या मदतीने टोटल स्कोर इथे उभारलेला आहे. तीन रन मात्र कंप्लीट. पाहतोय आपण फर्स्ट क्रमांकासाठी लढत आहे. फर्स्ट क्रमांकाची लढत कुठल्या बाजूला स्थितीपूर्वक लागेल हे मात्र आपण दृश्य मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. दहा ते बारा पावलांचा रनअप. चेतन हा गोलंदाज पॉवर प्लेची पहिली ओव्हर घेऊन आला आहे. यावेळेस घुटना टेक, तमाशा देख, चेंडू फसला, क्षेत्ररक्षक आहे, परंतु इथे क्षेत्ररक्षकानं पकडला झेल आणि संपला.
हा गोलंदाज पॉवर प्लेची पहिली ओव्हर घेऊन आलाय.
यावेळेस घुटना टेक तमाशा, चेंडू फसला, क्षेत्ररक्षक आहे परंतु इथे
यस, खऱ्या अर्थानं आता ही जबाबदारी सव्वीस धावा जमवण्याची जबाबदारी आलेली आहे. तीन धावा आल्यात म्हणजे अजून तेवीस धावा जमवण्याची जबाबदारी आहे सुनील पारदी आणि अनिल पारदी. यस, डेफिनेटली अनिल पारदीचा मुलगा सुनील पारदी आहे. म्हणजे बाप आणि मुलगा या दोनांवर दोन खेळाडूंवरती आता संघाची जबाबदारी आली, परंतु ती जबाबदारी कशा स्थितीपूर्वकाने खेळली जाईल? अजून दबदबा निर्माण आहे. बऱ्याच वर्षी या खेळाडूला मी पाहतोय, परंतु आता बापावर आणि मुलावर तेवीस धावा जमावण्याची जबाबदारी आलेली आहे. स्ट्राईक एंडला आपण अनिल पारदीला पाहतोय, अजूनही तो दबदबा आहे. पहा, मुलं क्रिकेटच्या मैदानावरती उतरलीत, परंतु वडील अजून तितका ताकदवान आहे. फटका फसलाय, इथे काय घडतोय? इथे घडलं गेलंय टीम bandanvadi टीम.
मुलं क्रिकेटच्या मैदानावरती उतरलीत परंतु वडील अजून तितका ताकदवान आहे.
फटका फसलाय, काय घडतोय? इथे घडलं गेलं खेळाडूला. क्या बात आहे. फायनलची लढत हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती हा गोलंदाज नक्कीच आहे. पहा, कालच्या दिवसामध्ये आपण हॅट्रिक पाहिली नव्हती, आजही आपल्याला हॅट्रिक पाहायला मिळाली नाही, परंतु शेवटच्या क्षणाला हॅट्रिक पाहायला मिळेल का हे पहा. हे आहे क्रिकेट, जाणतं क्रिकेट. वडील बाप झाला तर आणखीन एक मुलगा उतरलाय, म्हणजे संपूर्ण जबाबदारी बाप आणि मुलांवरतीच आहे दहिसर बीची. आता दोन सख्या भावांवरती जबाबदारी आली. आता वडील बाद झाला, आता आलेली जबाबदारी दोन सख्या भावांवरती, परंतु ती दोन सख्खे भाऊ काय करतील? तेवीस धावा जमवतील का? तेवीस धावा काढल्या जातील का? इथे प्रेशर माय बॉल आणि सहजरित्या अनिलचा मिळालेला wicket, the golden wicket. Hat-trick चेंडू आहे, हॅट्रिक चेंडू आहे, विकेट हॅट्रिक खेळले जाईल का? आता संपूर्ण जबाबदारी आली सागर पारदी आणि सुनील पारदी, दोन सख्या भावांवरती आलेली जबाबदारी आहे. वडिलांना सोपा झेल दिला, वडील बाद झाला, त्यानंतर दोन मुलांवरती आलेली ही जबाबदारी. यावेळेस इथे पाहतोय आपण, ज्या प्रकारे वडिलांचे फटके येतात त्या प्रकारे मुलाचेही फटके आपल्याला पाहायला मिळतात. इथे झेल दिला, वडील बाद झाला, त्यानंतर दोन मुलांवरती आलेली ही जबाबदारी.
यावेळेस इथे पाहतोय आपण ज्या प्रकारे वडिलांचे फटके.
सव्वीस धावींचं हे टार्गेट, म्हणजे सव्वीस धावीचं टार्गेट हुबेहूब पाठलाग करत असताना इथे आपण पाहतोय. आता येणाऱ्या बारा बॉल मध्ये जवळपास आपण जर विचार केला तर धावा कंप्लीट कराव्या लागतील त्या म्हणजेच सतरा धावा, सव्वीस धाब्यांचं टार्गेट आहे. नऊ धावा कंप्लीट झाल्यात, बारा चेंडू सतरा धाब्यांची गरज आहे. असंच काही दृश्य काही मागच्या मॅच मध्येही झालं होतं, परंतु गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर आपण वामनला पाहतोय. ऑफ स्टंपचा बॉल, यस डेफिनेटली पंच मात्र आपल्या दिशेला वळतील, कारण खूप स्किटचा बाहेरचा बॉल आहे, विकेटच्या बाहेरचा बॉल आहे आणि तो मात्र पंचांना घोषित केला is white. आता इथे दहा रन आलेले आहेत, अजूनही सोळा धाब्यांची गरज आहे. यावेळी चेंडू हवेत उडवलाय, क्षेत्ररक्षक नक्कीच आहे, काय घडेल? यस डेफिनेटली क्षेत्ररक्षकांना पकडलाय, झेल आणि संपलाय.
आलेले आहेत, अजूनही सोळा धाब्यांची गरज आहे. यावेळी चेंडू हातात उडवला, क्षेत्ररक्षक नक्कीच आहे, काय घडेल? यस डेफिनेट
गरज आहे. विलास यावेळेस मैदानाच्या आतमध्ये कालच्या दिवसातली सेमीफायनलची लढत याच खेळाडूंना आपल्या नावावरती केली होती, कारण तीन हजाराचं कॅश प्राईज ऑनलाईन नक्की ज्या खेळाडूला मिळालं होतं मॅच फिनिश करण्यासाठी, परंतु तो खेळाडू आजही तसंच काही दृश्य घडवेल का हे आपल्याला पाहायला मिळेल. यस, अकरा चेंडू सोळा धावा हे समीकरण सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये आलंय. वामनला कमबॅक करावे लागेल. डाव्या हाताचा गोलंदाज, सॉरी डाव्या हाताचा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला आहे विलास, परंतु वामन या स्लोवर गतीचा बॉल, बॅट आणि चेंडूमध्ये कॉम्बिनेशन झुलवणं हे खूपच महत्वाचं आहे. प्रेशर आलाय आणि प्रेशर नक्कीच झाला. आता दहा चेंडूत सोळा धावा रोखल्या जातील का, दहा चेंडूत सोळा धावा काढल्या जातील का, हे दृश्य आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय क्रिकेटच्या पटलावर. यस, इथे पाहतोय आपण बॅटची लिडिंग एज आणि खेळाडू बाद.
दहा चेंडूत सोळा धावा काढल्या जातील का हे दृश्य आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय क्रिकेटच्या पटलावर. यस, इथे पाहतोय आपण बॅटची लिडिंग एज आणि
यस, माग कालच्या दिवसात अतिशय चांगली बॅटिंग विलासची पाहायला मिळाली, परंतु आज त्याला काहीच करता आलेले नाही. या दोन चेंडू खेळलाय तो आणि दोन चेंडूमध्ये एक सुद्धा धाव न काढता मात्र तो बाद झालाय. आणखीन एक खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला गणेश. यावेळेस गणेशच्या बॅटमध्ये चेंडूला ट्रॅव्हल केलाय. सरळ आपण पाहिलं तर मिड विकेट क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक तिथे उपस्थित आहे.
चेंडू उचलणार फेकणार. आता संपूर्ण या स्पर्धा या संघाचा दबाव आलाय सागर पारधी या खेळाडूवर. इलेव्हन रन अकरा धावा कंप्लीट, म्हणजे अजूनही पंधरा धाब्यांची गरज आहे. आठ चेंडू पंधरा धाब्यांची गरज आहे. स्कोर इथे उभारलाय टोटल अकरा धावा. पहा गोलंदाज वामन कमबॅक करतोय आपल्या टीमसाठी. या यावेळेस सागरच्या बॅटमध्ये चेंडूला टाबल केलाय, क्षेत्ररक्षक आहे तिकडे, पण तो एक पूर्ण दुसऱ्या धाबेचा प्रयत्न आणि दोन रन मात्र स्थितीपूर्वक पूर्ण झालेले आहेत. चांगले रनिंग आणि बिटवीन the wicket या दोन धाबेच्या मदतीनं स्कोर बोर्डचा आपण विचार केला तर स्कोर बोर्डवरती धाबेचा डिपेंड खेळ तेरा आलेले आहेत. अजूनही तेरा धाब्यांची गरज आहे. येणाऱ्या सात चेंडूमध्ये तेरा धाब्यांची गरज. कमबॅक केली वामन या गोलंदाजानं. यस, ऑफस्टंपचा बॉल पूर्णपणे ऑफस्टंपची स्किट सोडून जातोय आणि अशा स्थितीनं is a white ball. अजूनही सात बॉल बारा धाब्यांची गरज. हे डिफेंड मैदानाच्या आतमध्ये सध्याच्या घडीला चालू आहे. दरम्यान दहा बारा पावलांचा रणा पंचांच्या डाब्यांना मारा करणारा गोलंदाज आपण नक्की पाहतोय वामन. यावेळेस पुन्हा एकदा ट्रॅव्हल केलाय, बॉलवर प्रहार चढवला, एक पूर्ण झालेली आहे. पण तो एकाच धावेच्या मदतीनं टोटल धावा आता इथे उभरल्यात पंधरा. येणाऱ्या सहा बॉलमध्ये अकरा धाब्यांची गरज आहे. सहा चेंडू अकरा धावा हे समीकरण सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये नक्कीच आलं. प्रेशर आहे दोन्ही टीमवर, कारण प्रेशर आहे कशाचा तर या जय हनुमान क्रिकेट टीम फडकेपाडा संघाच्या ट्रॉफीचं. सर्व आयोजक अतिशय चांगली गुणवंतता सिद्ध केली आजच्या या दिवसामध्ये. आणि नक्कीच आपण पाहिलं तर शेवटील सहा चेंडूंचा खेळ अतिरिक्तता बाकी आहे. अकरा धाब्यांची गरज. हुबेहूब अकरा धावा निंगड्या निंगड्या का काढल्या जातील का, निघतील का, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच काही क्षणातच मिळेल. तर संपूर्ण संघाची जबाबदारी सागर पारधीवरती आलेली आहे. रमेश मागच्या मॅच मध्ये याच गोलंदाजानं डिफेंड केल्या होत्या रना. यस, यावेळेस मात्र चेंडू भिरकावलाय. यस, डेफिनेटली चेंडू सीमारेषा पार. मी म्हटलं होतं की सागर पारधीवर
यस, यावेळेस मात्र चेंडू भिरकावलाय. यस,
पाच चेंडू आणि पाच धावा. पण मॅच संपल्यानंतर तुम्ही टर्म वर करू नका. तर आयोजकांचे अनाउन्समेंट आलेले आहे, टर्म उखाडू नका.
पहा, संध्याकाळच्या घडीला आपण पाहिलं तर अतिशय चांगला क्रिकेट आपण पाहिला आहे. शेवटील बॉल पाच, सहा चेंडूत अकरा हव्या होत्या. एक दमदार षटकार आलाय सागर पारधीच्या बॅटमधनं. आता मात्र एकाच फटक्याचं काम आहे, एका षटकाराची गरज आहे. मॅच फिनिश केली जाईल का? Yes, definitely match finish. चेंडू आउट ऑफ the सीमा पार सागर पारधीच्या बॅटमधनं.
एका षटकाराची
गरज आहे.
मॅच फिनिश केली जाईल का?
Yes, definitely match finish. चेंडू आउट ऑफ the सीमा पार सागर. क्या बात है.
एकदा नावाची आमची.
Yes, man of the match, match finisher Sagar Pardhi, come on the stage. Yes, जय हनुमान क्रिकेट टीम फडकेपाडा आयोजित स्पर्धा आणि जय हनुमान क्रिकेट टीम फडकेपाडा सगळ्या कमिटी मेंबर्सना विनंती.